मागच्या लोकसभेच्या निकालानंतर आपण सगळ्यांनी जर ह्या लोकसभा क्षेत्राचं आकलन केलं असेल तर तुमच्याही निदर्शनास आलं असेल की मागच्या एक वर्षामध्ये कोणतंही काम ह्या लोकसभा क्षेत्रामध्ये विकासाचं झालेलं दिसत नाही.
आज तर दिसत नाही हारण पकडलं मला.
आणि जी कामं मागे मी मंजूर केलेली आहेत तीच कामं अजूनपर्यंत सुरू आहेत.
म्हणून वरती.
सुरू आहेत म्हणजे ती मोठी जी कामं आहेत ती मोठी कामं त्याचा टाईम पिरियड असल्यामुळे ती सुरू आहेत. आणि म्हणून मी सगळीकडे पत्रकार परिषदा घेऊन हे सांगण्याचा प्रयत्न केला, जनतेला हे माहीत असलं पाहिजे. कारण तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब केंद्र सरकारच्या माध्यमातून मी मंजूर करून आणलेल्या कामावर जाऊन उभं राहून त्या ठिकाणी कोणी फोटो काढून जर प्रयत्न करत असेल की याच्यामध्ये माझं श्रेय आहे, तर ते श्रेय कोणाचंच नाही, ते श्रेय मागच्या 10 वर्षात केलेल्या जे आम्ही काम आहे त्याच्यामध्ये सन्माननीय देवेंद्र असतील, गडकरी साहेब असतील, सन्माननीय प्रधानमंत्री आहेत, यांच्या माध्यमातून जी कामं झाली तीच कामं आता सुरू आहेत. आणि म्हणून पत्रकार बंधूंना सांगितलं की तुम्ही फिरत असता, तुम्हाला जर या मागच्या एक वर्षामध्ये बाकी लोकसभा क्षेत्रात जाऊ दे, कल्याण पश्चिममध्ये जरी तुम्हाला काही दिसलं असेल तरी आम्हालाही सांगा. नाही नाही, मगाशी पत्रकारांनी कोणीतरी मला सांगितलं की त्यांनी असं दावा केला आहे की मागच्या 10 वर्षात जे काम झालं नाही ते मी एक वर्षात केलं. मी बोला एक वर्षात जर हे एवढ्या मोठ्या रकमेची कामं केली असतील जी आम्ही 10 वर्षात केली तर ती दाखवली तर जाहीर सत्कार करू. कामं तर दिसली पाहिजे. तुम्ही पण मान्य करता की नाही? तुम्ही सांगितलं मला की आम्ही बघितलं आहे कुठेच काम नाही. हे पत्रकारांचं म्हणणं आहे, माझं नाही. म्हणून मी सांगितलं मी राजकीय उत्तर देणार, तुम्ही तुमचं उत्तर जनतेचे प्रतिनिधी म्हणून तुमचं उत्तर काय आहे या प्रश्नाचं तेही जनतेला सांगितलं पाहिजे ना. फक्त माझ्याच तोंडी शब्द घालण्यापेक्षा वस्तुस्थिती मांडणं हे पत्रकार म्हणून तुमचं काम आहे.
मात्र
तुम्ही ही ती वस्तुस्थिती मांडली पाहिजे.
तुमच्यावरही वेगवेगळ्या टीका करतात ते, तर तुम्ही त्यांना जाहीर आव्हान केलं आहे, 1 to 1 करायचं आव्हान त्यांना दिलं आहे, काय प्रामुख्याने तुम्ही त्यांना सांगा?
अरे तेव्हा सांगू ना, तुम्ही प्रश्न विचाराल तेव्हा उत्तर देणार, आता काय सांगणार मी? मुद्दा असा आहे, मुद्दा असा आहे, टीका करण्याच्या पलीकडे दुसरं काय?
होते ना रे.
एक वर्षात
हा, आता घ्या, आता घ्या.
टीका करण्यापलीकडे काहीच केलेलं नाही. आपण सगळं साक्षीदार आहात त्याचे, आणि माहिती करून घ्या तुम्ही या सगळ्या गोष्टीची.
रस्ते आणि रेल्वे हे जे.
कडू बोल वृत्तवाहिनी, सत्याचा कडवट आवाज.